राम राम मंडळी, कसे आहात सगळे? खूप जणांचे DM आणि कमेंट होते की ज्योती, तुझी आई आलेली त्यावेळीचे काही व्हिडिओ शेअर कर, त्यांचा दुबईचा एक्सपिरियन्स कसा होता. तर ॲक्च्युली खूप व्लॉग आहेत, बरेच व्लॉग पेंडिंग आहेत माझे. सो हळूहळू रोज पोस्ट करेल मी. इकडे दुबईला आल्यानंतर मी त्यांना कुठे कुठे फिरायला नेलेलं ते सगळं ट्राय करेल. छोटे छोटे व्लॉग असतील, कारण मी फॅमिलीबरोबर होती तेव्हा माझं जास्त फोकस होतं फॅमिलीबरोबर टाईम स्पेंड करणं, कारण की प्रत्येक ठिकाणी लक्षात नाही यायचं की हे सगळं कॅप्चर करायचं आहे. मी त्यांच्याबरोबर त्यावेळी त्यांना फिरवण्यामध्ये जास्त बिझी होती, कारण ते इथे फर्स्ट टाईम आलेले, त्यांची फर्स्ट ट्रिप होती, इंटरनॅशनल ट्रिप. आणि फॅमिलीबरोबर असताना फॅमिलीला काही कमी नाही पडलं पाहिजे, सगळ्या गोष्टी ऑन टाईम परफेक्ट. आणि माझ्या ताईचा मुलगा पण आलेला, त्याचे बरेच क्वेश्चन असायचे, ईश्वरी असायची फिरायला माझ्याबरोबर, मग त्या दोघांना सांभाळायचं, ह्या लोकांना सगळ्या गोष्टी समजवायच्या. आणि ते लोक ज्या टायमिंगला आले त्यावेळी तुम्हालाही माहिती आहे, दुबईमध्ये खूप मोठा पाऊस झालेला. 16 एप्रिलला खूप मोठा पाऊस आलेला आणि ते लोक 18 एप्रिलला आले इकडे. सो 2 दिवसानंतर कशी सगळी झाली गोष्ट आणि त्यांचं ट्रॅव्हलिंग कसं झालं ते बघा. थोडंसं ॲडव्हेंचर आहे आणि व्लॉग कसा वाटला मला नक्की कमेंट करून सांगा खरंच.
इंडियाच्या एअरपोर्टवरून माझ्या ताईचे, जिजूंचे व्हिडिओ यायला लागले की ते लोक पण फर्स्ट टाईम इंटरनॅशनल फ्लाईट घेत होते आणि ते फुल एकदम एक्सायटेड मूडमध्ये होते, मस्त होते. मला फक्त त्यांनी एवढंच विचारलेलं की ज्योती, दुबईला सगळं व्यवस्थित आहे ना, एकदम भयानक व्हिडिओ वगैरे बघितलेत आम्ही. तर मी म्हटलं ते व्हिडिओ आता पुढे रन होत जाणार म्हटलं, एक महिनाभर 15 दिवस लोक त्याच्यावरती व्ह्यूज मिळवत बसणार. मी नेक्स्ट डे जे न्यूज चॅनलमध्ये सांगितलं आहे की संपलाय पाऊस, तर तेच खरं आहे म्हटलं, तुम्ही या बिंदास. आई पण सगळं बघत होती, आई पण एकदम खुश होती. फर्स्ट टाईम ती इंटरनॅशनलसाठी आलेली, डोमेस्टिकसाठी ती पप्पांबरोबर बँगलोरला सत्संगला वगैरे जायची ना राधास्वामींच्या, तर ती फ्लाईटने गेलेली होती, तर तिला फ्लाईटचा अनुभव होता. मग आता आम्ही दुबई एअरपोर्टला पोचत होतो. आम्हाला टेन्शन होतं याचं की आम्ही टाईमवर पोचतो आहे का, कारण इकडे टॅक्सी बऱ्यापैकी बंद होत्या, बरेचसे टॅक्सी ड्रायव्हरचे टॅक्स्या खराब झालेल्या, त्याच्यामुळे ट्रॅफिक भरपूर होतं.
It's the Dubai International Airport, guys. Their first time, yay! After rain, now water is gone, just traffic is there, so it's taking us long time. I'm very sad. See in the front, guys. How much traffic it is. There's a lot. So we have to wait. Hooray!
फक्त 8 मिनटावरती आहे एअरपोर्ट माझ्या घरापासून आणि मला लिटरली 25 मिनटं लागली इथे पोचायला. दीपित माझ्यापेक्षा जास्त टेन्शनमध्ये होता, कारण तो बोला आई आहे, जीजू आहे, ते लोक फर्स्ट टाईम येतात इकडे आणि आपल्याला लेट झाला आहे पोचायला. आम्हाला टॅक्सीच मिळत नव्हती, बुक केलेल्या सगळे कॅन्सल करत होते. एअरपोर्टवरती एवढी बेकार अवस्था होती ना, गर्दी, कारण लोकांना तिथून गेटवरूनच सांगत होते की तुम्ही जावा, तुमची फ्लाईट कॅन्सल झाली आहे. अचानक सांगत होते फ्लाईट कॅन्सल आहे, फ्लाईट डिले आहे, आणि ते लोक काही अपडेट देत नव्हते. डिले आहे तर मग दुबई एअरपोर्टला येणार आहे, अबुधाबी एअरपोर्टला येणार आहे, अजून कोणत्या दुसऱ्या एअरपोर्टवर येणार आहे की डिलेच राहणार आहे, कुठे लँड करणार आहे, काही सांगत नव्हते. एवढी गर्दी, एवढी गर्दी. मी फर्स्ट टाईम दुबई एअरपोर्ट बघत होती. आणि फायनली आम्ही त्यांची बघितली फ्लाईट आणि तिथे सांगितलेलं की 10 वाजून 33 मिनिटांनी फ्लाईट येणार होती आणि आम्ही काहीतरी 6 मिनटं आधी पोचलो. मग अर्पितसाठी मी म्हटलं थोडंसं मी खायला घेते, डोनट वगैरे काहीतरी. मग तिकडे बघितलं तर डोनट नव्हते, असे बॉल्स होते. पण ईश्वरीलाच भूक लागलेली. मी जेवण वगैरे सगळं बनवलेलं, पण नंतर मी म्हटलं की आपण टाईमवर पोचणं जास्त गरजेचं. ते लोक लवकर बाहेर आले तर त्यात असा केऑस झालेला होता. पब्लिक एवढी वैतागलेली, एवढी गर्दी होती. त्याच्यानंतर अजून उशीर झाला, रात्रीचे 12 वाजले. मग ईश्वरीसाठी आम्ही तिकडे खायला घेतलं कारण भूक लागलेली. आणि नंतर त्या लोकांनी आम्हाला सांगितलं की आमचं रसल खैमाला फ्लाईट उतरते आणि तिथून आम्हाला बसने हे लोक दुबई एअरपोर्टला सोडत आहेत. मग असं फायनली यांचा हा सगळा खतरनाक प्रवास झाला. रात्री 2 वाजता आम्ही घरी पोचलो. फायनली आईला, ताईला, भाऊजींना आणि अर्पितला बघून मी खुश झाली आणि रिलॅक्स झाली. अशा प्रकारे ह्यांचा हा खतरनाक दुबईचा प्रवास झाला आहे. तुम्ही असं कधी काही अनुभवला असेल तर मला नक्की कमेंट करून सांगा खरंच.